ashtvinayak Mahaganpati Ranjangaon इथं आजपासून भाद्रपद यात्रोत्सव सुरू झालाय आणि या यात्रोत्सव काळामध्ये भाविकांना चार दिवस लाडक्या बाप्पाला जलाभिषेक करून चरण स्पर्श घेऊन दर्शन करता येणार आहे. यात्रोत्सवानिमित्तानं लाडक्या बाप्पाचा मंदिर गाभारा आणि परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेला आहे. आज या द्वारयात्रेचा पहिला दिवस आहे आणि मंदिर गाभाऱ्यातून या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गणपती रांजणगावचा आजपासून द्वारा यात्रा उत्सव सुरू झाला असून पहाटेपासूनच भाविकांना लाडक्या बाप्पाला या ठिकाणी जलाभिषेक करून चरण स्पर्श करून दर्शन घेण्याचा योग येत आहे. चार दिवस चालणाऱ्या या यात्रा उत्सवाची आज सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी देवस्थानचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने हे नियोजन केलं जातं?
आज चार सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या काळामध्ये आपला यात्रा उत्सव संपन्न होत आहे. श्रींचं मुक्तद्वार दर्शन आणि हात लावून दर्शन असं चार दिवसाचं नियोजन बाप्पाच्या दर्शनासाठी झालेलं आहे. यासाठी जय्यत तयारी देवस्थानच्या वतीने झालेली आहे. खऱ्या अर्थाने देवस्थानच्या बहिणी चार ठिकाणी करडे असतील, आपलं निमगाव असेल, गणेगाव असेल आणि ढोकसांगवी या ठिकाणी चार बहिणी आहेत आणि तिथे बाप्पाची बार श्रींची पालखी दररोज दहा वाजता जाऊन प्रस्थान होत असते. अशा पद्धतीने हे मुक्तद्वार दर्शनाच्या मधला हा एक कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये भजनी मंडळ आहेत, विविध सांस्कृतिक कार्यक्रम याद्वारे आपण नियोजित केले आहेत.
काय सांगाल, गणपतीची आख्यायिका वेगळ्या प्रकारची काय आहे?
आज भाद्रपद गणेश उत्सव प्रतिपदा पहिला प्रथम दिवस असतो. या ठिकाणी भगवान शंकरांनी महागणपती या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केली आहे आणि याच ठिकाणी गणपतीने सहस्रनामावली शंकराला या ठिकाणी दिलेली आहे. आणि या, या गणपतीचं विशेष म्हणजे त्या ठिकाणी आपल्या मनात जी जी इच्छा असेल, जी ज्या काही आपल्या मनातल्या काही हे असतील, नवस असेल, या ठिकाणी महागणपतीच्या इच्छेने पूर्ण होतात. आणि आमच्या इथलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंचक्रोशीमध्ये पंचवीस गावामध्ये एक गाव एक गणपती अशी चारशे वर्षाची या ठिकाणची परंपरा आहे आणि अशाच परंपरा सगळ्या ठिकाणी लागू करू अशी सगळ्यांना आमची विनंती आहे की एक गाव एक गणपती सगळ्या ठिकाणी असलं तर त्याचं नियोजन पण केलं जातं, कोणत्या प्रकारचं प्रशासनावर पण काही त्याचा त्रास कमी होतो. एक गाव एक गणपती रांजणगावात ही चारशे वर्षाची परंपरा आज सगळ्यात चालू आहे.
नक्कीच देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी येत असून तुम्हालाही जर लाडक्या बाप्पाला चरण स्पर्श करून जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही या चार दिवसाच्या काळात रांजणगाव महागणपती या ठिकाणी दर्शन घेऊ शकता. Hemant Chapude, Zee media, Ranjangaon, Pune.
Zee चोवीस तास.